आपण सगळेच रोज देवाची पूजा करतो. शास्त्रसंगीत पूजा करण्याइतका वेळ नसला तरीही देवाला स्नान, गंध, अक्षदा, फूल, धूप, दीप एवढं सोपस्कार पार पडतो. त्यात देवाला आंघोळ घालून मगच पुढची पूजा पूर्ण केली जाते. अशा वेळी देवस्नानासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्याचं पावित्र्य कसं जपावं किंवा देवपूजेसाठी पवित्र जल नसेल तर मग काय करावं? याचबरोबर देवस्नानातही अनेकांना प्रश्न पडतो की देवपूजा करण्यासाठी पाणी कोणतं घ्यावं किंवा अधिक मास तसेच विशिष्ट सणवारी पूजा करताना झाकणबंद घड्यातील गंगाजल वापरावं का? ते किती जुनं असलं तर चालतं? त्याचा वापर कधी करावा? या सर्व शंकांचं निरासन करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण सगळेच रोजचीच देवाची पूजा करतो. देवाला स्नान, गंध, अक्षदा, फुलं, धूप, दीप एवढा सोपस्कार आपण पार पाडतो. काही जण देवाला नुसती निर्माल्याची फुलं काढून ताजी फुलं वापरतात. पण विचार करा, एक दिवस आपण आंघोळ न करता नुसता परफ्यूम मारून बाहेर गेलो तर आंघोळ न केल्याची जाणीव दिवसभर आपल्या मनात राहते. कपड्यांना सुगंध तर येतोच, पण शरीराचं काय? त्याचीही स्वच्छता हवीच ना? मग जे आपल्याला आवडतं ते देवालाही आवडत असणारच ना? याच भावनेतून देवाला रोज स्नान घालून पूजा अर्चना केली जाते. मात्र पूजा करताना पाणी कोणतं वापरावं असा विचार करत असाल तर अगदी मूळ नियमांप्रमाणे सोवळ्यातलं पाणी भरून आणून मग पूजा अभिषेक करायला हवा असं सांगितलं जातं. अगदी नियमांवर बोट ठेवायचं म्हटलं तर नळाचं पाणीसुद्धा पूजेसाठी चालत नाही असं म्हणतात. पण दैनंदिन आयुष्यात आपल्याला शक्य नाही. दुर्दैवानं शुद्ध जलस्रोत आता जवळजवळ नष्ट आणि भ्रष्ट होण्यातच जमा आहेत. ओढ्या नाल्यांची गटारं झाली. नद्यांच्या प्रदूषणानं सर्व रेकॉर्ड्स मोडून काढलीत. कित्येक ठिकाणी अगदी विहिरींनासुद्धा केमिकल्सचं पाणी येऊ लागलंय. एकूणच आपण हतबल आहोत. काळानुसार बदल अपरिहार्य आहे. अशावेळी उपलब्ध असलेल्या पाण्यापैकी जे सर्वात स्वच्छ आणि पिण्यायोग्य पाणी असेल ते कलश किंवा पूजेच्या गडूमध्ये भरून घ्यावं. त्याआधी आपण शुचिर्भूत अर्थात स्नान करून स्वच्छ व्हावं. म्हणजेच आंघोळ केल्यानंतरच देवपूजेसाठी पाणी घ्यावं. त्यानंतर इथे तिथे होणारे स्पर्श टाळून आधी पूजा करून घ्यावी. स्वच्छ पाण्यानं देवांना अभिषेक करावा. घंटा वाजवावी, दिवा लावून उदबत्ती लावावी, हळद, कुंकू, अष्टगंध उगाळून लावावं. मात्र देवांना असं पाणी आता वापरू नये. अशुद्ध, कसला वास येणारं आणि रंगीबेरंगी तवंग येणारं पाणी चुकूनही देवपूजा करण्यासाठी वापरू नये. ज्यांना शक्य असेल त्यांनी मात्र नियम पाळण्याचा प्रयत्न नक्की करावा. सागरजल आणि गंगाजल सर्वश्रेष्ठ मानलं जातं. त्यानंतर क्रमशः सप्तनद्या, महानद्या, नद्या, तीर्थक्षेत्रामधून आणलेलं पाणी, तलाव, ओढा, झरा, विहीर आणि कूपनलिका असा क्रम जलाच्या पवित्राबाबत समजला जातो. ज्यांना शक्य असेल त्यांनी सरळ पावसाचं पाणी भरून वापरावं असं सुद्धा सांगण्यात येतं. थोडं विचित्र वाटेल, पण कदाचित पावसाच्या पाण्यात अनेक चमत्कारिक गुणधर्म असतात असं सांगण्यात येतं.
कोणालाही याचा अनुभव असेलच, त्यामुळेच देवपूजेसाठी तेच पाणी चांगलं मानण्यात येतं असं म्हणतात. तर पूजेसाठी पवित्र जल नसेल तर ते तुम्ही अशा प्रकारे पावसाचं पाणी जमा करून त्या पाण्यानं देवांना स्नान घालू शकता. चक्क हाच एक उपाय सोपा मानला जातो आणि या शास्त्रशुद्ध पूजेचं पुण्य फळही प्राप्त होतं असं सांगितलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.